खरी सुरुवात आहे ही राज ठाकरे यांच्या दौऱ्यामध्ये झाली. त्यांनी त्या ठिकाणी राज ठाकरेंचा ताफा अडवला. त्यांच्याच ॲक्शन रिॲक्शन आज झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळालं. परंतु असं आंदोलन कोणालाच अपेक्षित नसतो. सरकार स्थापन झाल्यास सुद्धा त्यांच्यानंतर बोलतात की हे सरकार घटना पाहिजे आहे, सरकार पडणार. परंतु असं झालं नाही. सरकार अधिकार अधिक मजबूत होत गेलं आणि आम्ही बाळासाहेब यांचे विचार सोडले नाहीत. ठाण्यातल्या लोकांना बरोबर औषध द्यायला सांगतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भरभराट त्यांना औषध दिलेलं आहे आणि हे लोक आम्हाला दिल्लीतलं काय सांगतात? दिल्लीतली लोकं आधी मातोश्रीमध्ये यायची आणि हे लोक आता मातोश्री सोडून दिल्लीला लोटांगण घालत आहेत. मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी जात नाही. आता अनेक लोक बोलत फिरत आहेत, मला मुख्यमंत्री जरा मुख्यमंत्री करा, पण आम्ही तसं कधीच केलं नाही. मुख्यमंत्री पदासाठी कधीही विचारांशी गद्दारी केली नाही. आजही ते ठाण्यातून गाडीबद्दल बोलले, परंतु त्यांना गाडी ही धास्ती आहे. त्यांना माहीत आहे याच गाडीने त्यांची गाडी खड्ड्यात घातलेली आहे. मिमिक्री करणं आता त्यांना तेच काम उरलेलं आहे. बाळासाहेब असताना जर त्यांनी अशा प्रकारचं काम केलं असतं तर बाळासाहेबांनी त्यांना जंगलात फोटोग्राफी करण्यासाठी पाठवलं असतं.
याची सुरुवात राज ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये मला वाटतं मराठवाड्यात केली, उबाठाच्या लोकांनी केली. खरं म्हणजे हे आपली संस्कृती नाही, ही आपली परंपरा नाही आहे महाराष्ट्राची. आज त्यांनी सुरुवात केली राज ठाकरे साहेबांचा ताफा अडवणं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ऍक्शनला रिॲक्शन असते, ऍक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं. परंतु याचं कुठलंही समर्थन या ठिकाणी अशा प्रकारच्या कुठल्याही, आज आम्हाला सुरुवातीपासून ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून काय म्हणताय, हे सरकार घटनाबाह्य आहे, हे सरकार 1 महिन्यात पडणार, हे सरकार 2 महिन्यात पडणार. झाले 2 वर्ष होऊन गेले, सरकार अधिकाधिक मजबूत होत गेलं. कारण आम्ही बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे विचार सोडले नाही आणि विचार सोडले नाहीत म्हणून आज लोक आमच्या सोबत येत आहेत. आणि ज्यांनी विचार सोडले त्यांच्यावर अशी पाळी, अशा याचा सामना करावा लागतोय. ज्यांनी विचार सोडले त्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागतोय. आणि म्हणून ज्याने त्याने ठरवलं पाहिजे आपण कुठल्या कुडीचे आहोत, आपलं ध्येय काय, आपले विचार काय, त्या सगळ्या गोष्टी. म्हणून सत्तेसाठी कुठलीही कॉम्प्रोमाइज विचारांशी आम्ही करणार नाही आणि आम्ही केली नाही. म्हणून शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आणि लोकांनी त्याला पसंती दिली. आणि म्हणून तुम्ही पाहिलं आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये हा शिवसेना पक्ष धनुष्यबाणाचा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा भाजप नंतर हा सेकंड नंबरला होता. आणि लोकसभेत पण आज उबाठा आणि धनुष्यबाण याचा जर आपण स्ट्राईक रेट पाहिला, लोकांची पसंती कुणाला आहे, लोकांनी कुणाला मान्यता दिली आहे, मला सांगण्याची आवश्यकता नाही.
तर ठाण्यामध्ये आज सर.
ठाण्यातील मतदार हे औषध देण्यात त्यांनी असं देखील विचारलं की दिल्लीतलं सरकार हवंय की महाराष्ट्रातून चालवणारं सरकार हवं?
अरे बाबा, आता तुम्ही राजकीय खरं बोलायचं नव्हतं मला, पण ठाण्यातल्या लोकांना बरोबर औषध द्यायला जमतं. लोकसभेमध्ये त्यांनी बरोबर जमाल गोटा दिलाय, तो ठाणेकरांनी पाहिलाय. आणि दिल्लीचं काय आम्हाला सांगताय? दिल्लीचं तुम्ही लोक, दिल्लीचे लोक मातोश्रीत यायची, दिल्लीचे लोक मातोश्रीत यायचे, पण आता मातोश्री सोडून, मातोश्रीचं पटांगण सोडून दिल्लीत लोटांगण कोण घालताय ते माहित आहे आपल्याला. तर मला याच्यावर दिल्लीच्या बाबतीमध्ये कोणी दाखले देण्याची गरज नाही. आम्ही जातो खुलेआम, आम्ही जातो या राज्याच्या विकासासाठी आणि आम्ही कुठलेही लपून छपून काम करत नाही. आणि मुख्यमंत्री पद मला मिळालं पाहिजे अशी कुठली भावना मनामध्ये न ठेवता आम्ही सत्ता सोडण्याचं काम केलेलं आहे. देशात नाही जगात हे उदाहरण तुम्हाला कुठेही भेटणार नाही. लोक सत्तेकडे जात असतात, सत्तेवरून पाय उतार होऊन विरोधाकडे जात नसतात. आणि त्यामुळे काही लोक आता हे घेऊन फिरतायत, मला करा मुख्यमंत्री, मला मुख्यमंत्री करा. ठीक आहे, जाऊ दे.